आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
तिलारी परिसरातील हत्तींनी आपला मोर्चा घोटगे गावात वळवल्यानं तेथील केळी, सुपारी व नारळ बागायतदार भयभीत झाले आहेत. 3-4 दिवसांपूर्वी हत्तींचं वास्तव्य परमे गावात होतं. तेथे काही प्रमाणात बागायतींचं नुकसान केल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा घोटगे गावाकडे वळवला. 8 दिवसांपूर्वी एका म्होरक्या हत्तीने घोटगे गावातील परिसराची पाहणी केली होती. त्याच्या पावलाचे ठसे ग्रामस्थांनी पाहिल्याचे सांगण्यात येतं. म्होरक्या हत्तीने पाहणी केल्यानंतर 8-10 दिवसांनी अन्य कळपाला घेऊन म्होरक्या हत्ती घोटगे गावात दाखल झाला आहे. हत्तींकडून वस्तीलगत नुकसानीचं सत्र सुरू असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.